ही मुलं, हा भावनिक क्षण, विद्यार्थी शिक्षकाला अक्षरशः कवटाळून रडतायत.
रडू नये यार, गप्प. येतो ना मी, येतो, येतो, येतो. मी येतो आणखी माघारी माघारी येतो. येतो मी, येतो.
कुणी त्यांच्या हाताला घट्ट धरून उभं आहे की सर, आम्हाला सोडून जाऊ नका. या चिमुकल्यांच्या भावना पाहून तुमच्याही डोळ्यात पाणी आल्या वाचून राहणार नाही. डोळ्यातून ओघळणारे पाणी तुम्हाला तुमच्याही अशा एखाद्या शिक्षकाची नक्कीच आठवण करून देईल.
मी येतो आणखी माघारी माघारी येतो. येतो मी, येतो.
हे दृश्य इतकं भावनिक होतं की तिथं उभं राहणाऱ्या प्रत्येकाचं हृदय हेलावून निघालं. त्या शिक्षकाचे डोळे देखील पाणावले. विद्यार्थ्यांना धीर देताना त्यांच्याच आवाजात कातरता होती, कारण शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधला हा नात्याचा धागा इतका घट्ट झाला होता की निरोप द्यायची वेळ आली तरी मन मात्र आयुष्यभरासाठी जोडली गेले. ही दृश्य कुठली आहेत, ही शाळा कुठली, नेमका या शिक्षकाला लळा विद्यार्थ्यांना इतका का, जाणून घेऊया.
मी येतो, येतो आणखी येतो, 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 येतो मी, येतो, येतो मी बाई. जाऊ नको बा. ऐका ना, जाऊ नको बा. आलो, गप ना बा. गप ना बाळा, गप ना, गप ना.
हा प्रसंग आहे धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील दसमे गावचा. येथील जिल्हा परिषद शाळेत गेल्या 7 वर्षांपासून मुलांचं भविष्य घडवणारे शिक्षक प्रशांत जाधववर यांची बदली झाली आणि आज त्यांना शाळा सोडून जावं लागलं. ज्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना फक्त अभ्यासच नाही तर आत्मविश्वास दिला, जगण्याची नवी दिशा दाखवली, त्यांच्याशी विद्यार्थ्यांचा जीव जडला होता. म्हणूनच जेव्हा प्रशांत सर जाणार होते तेव्हा संपूर्ण शाळेतील विद्यार्थी एकत्र जमले. कुणी त्यांच्या पायाला धरून बसलं तर कुणी गळ्यात पडून रडू लागलं. लहान मुलं असो वा मोठे विद्यार्थी, सगळ्यांच्या मनात एकच गोष्ट होती, आपल्या लाडक्या शिक्षकाला जाऊ द्यायचं नाही.
या अश्रूंमध्ये विद्यार्थ्यांचं खरं प्रेम होतं आणि शिक्षकांचा खरा सन्मान होता. कारण जेव्हा विद्यार्थी शिक्षकाला मनापासून थांबवतात, तेव्हा हे जगाला दाखवून देतं की शिक्षक म्हणजे फक्त शिकवणारे नाही, ते म्हणजे दुसऱ्या घरासारखं सुरक्षित आश्रयस्थान. आज दसमेगावच्या जिल्हा परिषद शाळेतलं हे दृश्य एक गोष्ट नक्की सांगून जातं. शिक्षक आणि विद्यार्थी यांचं नातं हे कधीच फक्त वर्गखोलीपुरतं मर्यादित नसतं, ते आयुष्यभरासाठी हृदयात कोरलं जातं.